नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर ह्या वेळेला वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणात अचानक जोरदार बदल झाला असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र तसेच छत्तीसगड, ओडिसा, झारखंड, उत्तर प्रदेश ते मध्य प्रदेश या भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले असून या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात तुफान पाऊस तर काही भागामध्ये तुफानी अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा जोर देखील आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या पावसाचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. तर आज तारीख सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस तर या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागात हलका पाऊस राहील. तमिळनाडूच्या दक्षिण भागात हलका असून तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर सायंकाळच्या दरम्यान या भागात बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. हैदराबाद, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल इथे हलका मध्यम पाऊस असून रामगुंडम, जगदलपूर, रायपूर, कोरबा, धनबाद या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागात मध्यम हलका पाऊस राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूरच्या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका मध्यम पाऊस सायंकाळच्या दरम्यान राहील. नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही सायंकाळच्या वातावरणामध्ये हलक्या मध्यम पावसाला सुरुवात होईल. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम स्वरूपात उत्तर भागात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला या भागातही हलका पाऊस असून नांदेड भागाला हिंगोली, वाशिमला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर नांदेड वाघाला जिल्ह्याकडे नांदेड वाघाला, बसमत, पेटउमरी, कोंडलवाडी, धर्माबाद मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, उमरखेड, किनवट आणि आसपासचा परिसर, शिवानी जेवली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याचा परिसर, परभणी, जिंतूर आणि परतूर या भागात मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिसाडलाही मध्यम स्वरूपात राहील. मंगळूरपेठ, करचनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालेगाव, परतूर, महसूललाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, जसे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, रिसोड, रिथाड, बीबी इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि डोंगो, घाटबुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे आणि खामगाव, शेवगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यामध्ये अकोला, बोरगाव मंजू आणि गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, बडनेरा, मोझारी या भागात हलका पाऊस राहील. तर जबरदस्त पावसाचा अंदाज नांदगाव, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जयखेडा, वरुड, नरखेड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आसपासच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आर्वी, वडोणा, लाडगड जोरदार स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर, फलेगाव, बाबुलगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडनेर, हिंगणघाट, वाडकी, पुणे आणि लगतचा परिसर बघितला असता बारबडी, तुळजापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटके, धारवा, मंगळूरपीक, कर्जना, खेडा मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, गोगस रोड, वणीकार मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. सोनापूर, शिरपूरलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागामध्ये मोरली, कोटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरीला अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे सिंदेवाही, वलनी तसंच दिसिंग, दिगोरी, किमटेमेदा, आरमोरीलाही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. आरमोरी, चिरमुरा, नाटीचक, गडचिरोली, मूलसावली, चामोर्शी, घोटलाई बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भामरागड, पासेवाडा, सुंदरा, कापसी, पंगजरूनलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरखेडा, बलिटोला, मार्कसा, आमगोर चौकीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, अडेल, गोतंगाव, उमरेड, पावणी, भिवापूरलाही बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तुडा, सांगझरी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, काटंगी, वारासिवनी, बालाघाटलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडाराच्या उत्तर भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे मोझारी, आर्वी, तळेगाव, मोर्शी, वरुड, नरखेड, पांढुर्णा, मुलताई या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागामध्ये जास्त राहील तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस राहील. पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील. नाशिक, जळगाव, धुळे या भागातही बहुतांश ठिकाणी आणि नंदुरबार इकडे हलका मध्यम पाऊस असून जळगाव आणि नंदुरबार तसेच धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान राहील. तसेच मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना उत्तर भागात मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये हलका पाऊस राहील. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड वागला इकडे हलका पाऊस राहील. नांदेड वाघाला, हिंगोली, वाशिमलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावतीलाही बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर अमरावती जिल्ह्यामध्ये रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा बडनेरा, अमरावती, मोझारी, तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, मोर्शीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अचलपूर, अंजनगाव सोजी, आसेगाव, चिखलदरा या भागातही तुफान पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पलेगाव, बाबुलगाव या भागात अतिवृष्टीची शक्यता राहील. नांदगाव खंडेश्वर या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटकेट, धारवा, मंगळुरी, कडसना, खेडा, वाशिम जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्नी आणि साक्री चोंडीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजी तसेच पांढरकवडा, गोमूत्री, धनोरा, निंबुडा, अलिदाबादलाही बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, बारबडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरबी, वडणा, लाटगड या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्याकडे जबरदस्त पावसाची शक्यताही चंद्रपूर, बदलापूर, गजवाली या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. वणी, कायर, गोगस रोड आणि सोनापूर, शिरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान राहील. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेकडे हलका मध्यम पाऊस राहील. तर जोरदार पावसाची शक्यताही चामोर्शी, घोटला असून मूल, सावली, गडचिरोली, राजोळी, वलनी, सिंदेवाही आणि चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मुरमगाव, देसिंग, दिगोरी, किमटी, मेदा या भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच कोलेगाव, बोनगाव, चिंचघर मार्काचा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, आडाईल, गोतंगाव, उमरेड, पावणी मध्यम स्वरूपात राहील आणि उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, धर्मापुरी, असोली, कंडारी, अकोला, खरबसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिरा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साक्रीटोळा या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता ही बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, उमरी, सावनेर, कामठी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणत्या भागात जास्त राहील? तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मध्यम हलका पाऊस राहील. सोलापूर, सांगलीला हलका पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलका पाऊस राहील आणि उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये अक्कलकुवा, तलोडा, शहादा, खरपाली या भागात जोरदार पावसाचा अंदाज असून इतर भागात हलका पाऊस राहील. धुळे जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलका पाऊस असून जळगाव जिल्ह्यात पावसाचा अंदाज परोळा, धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, पाली स्टेशन या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. जामनेर, बोर्ड, पौरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे हलका मध्यम असून जालना जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज. जालना, देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद, अनवा, या भागामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. बीड, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी राहील. हिंगोली जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मुसळधार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे बहापूर, डोंगाव, मेहकर, खुदनापूर, घाटबोरी, चिखली, खेलवाड, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी, गव्हाली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. अकोला जिल्ह्यात पावसाचा अंदाज अकोला, बोरगाव मंजू, आळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये दर्यापूर, मोतीजापूर, अंजनगाव, सुजी, अकोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लाटगेट, नेट, धारवा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटंजी, करंजी, रुई, जवई, अरणी या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकीपुणे, वडनेर, हिंगणघाट अतिजोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर आणि वर्धा, तुळजापूर, बारवाडीला मुसळधार पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर या बहुतांश ठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान राहील. वणीकार, भद्रावती, वरोरा तसेच मोहर्ली, कुटवाडा, चरबकी अतिवृष्टीचा जोर या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, राजुरी, चा गडचिरोली, चामोर्शी, धोनोरा, मुरमगाव, चिरमुरा, नाटी चौक या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. देसिंग दिगुरीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्यात अडेल, कोतनगाव, उमरेड, पावणी, भिवापूरला तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला तुफान पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, पारशिवनी या भागातील जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, गोंदिया, गोरेगाव, आमगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे.
तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जबरदस्त राहील? तर कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीला हलका मध्यम असून पुणे, अहिल्यानगरच्या बहुतांश भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर अहिल्यानगरच्या भागामध्ये भगूर, पाथर्डी, राहुरी, घोडेगाव, महाकाश, रामपूर, तालुकाबन या भागात मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. घाटमाथा, नाशिकचा बहुतांश परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धुळे आणि नंदुरबारच्या उत्तरेकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर इकडे हलका पाऊस असून जळगाव, धरणगाव, जामनेर, बोहोड, बडगाव, पाझरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज पहाटेच्या दरम्यान फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, सायगाव जोरदार स्वरूपात राहील. गंगापूर, एलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, बिडकीन, लिंबेजळगाव, गंगापूर, काचूर, पाचूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. ढाकीपाल, पैठण या भागातील जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्यात जबरदस्त पावसाचा अंदाज गोलापांगरी, जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभोडी, जाफराबाद या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिमलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.